मंगरूळपीर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, कत्तलीसाठीच्या 89 जनावरांची केली सुटका. मंगरुळपीर पोलिसांनी दिनांक 7 ऑगस्ट 2024 बुधवार रोजी रात्री उशिरा 11 वाजता कोम्बिंग ऑपरेशन करून वेगवेगळ्या ठिकाणी कत्तलीसाठी, कापण्यासाठी डांबून ठेवलेल्या जवळपास 89 जनावरांची सुटका केली. जनावरांना केशव गोरक्षण मोहगव्हाण येथे ठेवण्यात आले. गोरक्षण येथे जनावरांना नेण्यासाठी स्थानिक मुस्लिम युवकांनीही मदत केली. ही धडाकेबाज कारवाई वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक वाशिम, मंगरुळपीर उपविभागीय पोलीस अधिकारी निलिमा आरज यांच्या मार्गदर्शनाखाली व मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधाकर आढे यांच्या नेतृत्वात तीन टीममध्ये तीन अधिकारी व 15 पोलीस कर्मचारी यांनी केल्याची माहिती ठाणेदार सुधाकर आढे यांनी दिली.